या- याचा नाही तो डीक, मग याचा आहे त्या
कोणता असू दे उचल.
मित्रांनो मित्रांनो आज आमची दुसरी होली, आम्ही आलो झाडा बिडा तोडायला.
याचा नाही तो. हा इथं हे कसला योग घ्यायचा का? काटे
घ्यायचा का रे?
नको
तर त्याला पण काटेच रे.
सावरी
सावरच पाहिजे आपल्याला.
डपच्याक डपच्याक.
दोन कष्ट मार इकडून तिकडे.
थांब रे थांब रे थांब, ती नको तोडू, ए, ती नको तोडू आजू, ती नको तोडू, ये इकडे.
मग कोणती? मग
तर मित्रांनो आम्ही आलोय कोणच्या तरी मार्केट तर घुसलोय आणि कोणची तरी आम्हाला काहीतरी तोडाशी वाटले.
अरे इथं बाहेरच आहे
पाहिलं मुक्का पण ते विद्याला आणलंय.
यार, कसले तरी आवाज आहे इथे. ये थांबा, ये ये शांत बसा, ये शांत बसा, ये शांत बसा रे,
तर काही तर हॉन्टेड ब्लॉग बन रहा है, हॉन्टेड ब्लॉग बन रहा है गाइस.
ही शांत बसा ही शांत बसा.
ये शांत बसा,
ही बाबा शांत बसा.
ये शांत बसा. ये अरे ते वरतून कसले तरी आवाज आहे इथे.
हे नाही यांना शिकवायचं धरलं तर आम्ही नवीन मेंबर आहेत त्यांना कार्याचा काही येई नाही.
ए ए बाबू ही शांत बसा शांत.
ये शांत.
मला काहीच नाही
तर काय हे सावर तोडाची बाता करतात ना, मी बोललो मोठं तोडू सावर. हे आजू ये इकडं, आजू हे काय आहे रे या तोड.
ना, खूप डेंजर जागा इथे आलेलो आहे का इथे
तर काय या तोडतात साग या बापाने साग ठेवलाय का?
या सारखं जाऊन लय सांगायचं ना कपलच आहे.
पाहिजे मग
मित्रांनो झाड तोडायची बाकी काय नाही.
आम्ही ते आलेले झाड तोडायला.
तो कसा आज पुस्तक काय करता
यो तोड, यो बारका, यो बारका तोड चांगला आहे,
वाटत थोडी
पड रे
बुडापासून तोड. बिल्लू बदमाश इंद तोडी तोडी चालू आहे ना. आणि शर्ट रोज एक एक घालतो, पण त्याला काळा टी शर्ट आवडतात. ऐंशी नव्वद काळा टी शर्ट आहेत त्याच्याकडे.
वाकवरा
येऊ द्या घेऊ रे.
जाता आता ती सावर तोडायची का?
हट, ती आपण कधी तोड माहिती आहे, ती चोट्यावालीला लावू आपण, सर्वात
अरे पण तू कर ना,
ए सावर तर मोठी आणू
मोठ्यावालीला.
मी पण ब्लॉक नाही
आपण तिकडून.
नाही इकडे आलेले
ब्लॉक करणार नाही
थांब थांब, त्या- हे वाला ग्रीन ग्रीन वाला नाही
आता.
इथे झाड तोडलेलं आहे, इथे खूप मोठं झाड तोडलेलं आहे.
छाटायचा काय? डायरेक्ट लावू या नाही छाटायचा.
गाईज नऊ वाजता मामा नऊ वाजता होली करायला बघत आहे, आता काय त्यांना बोलू.
एका हातात मावडच
शिमक्याची गाणी लावा ना.
अमके दाराची आई शिमगा अमके
शिमग्याची गाणी लाव ना तू, लय भारी रे. हं?
शिमगा
हे बाबा, बाता करताय बाबा.
झाड लावून कधी तर अजून गावात बिवात गोळ्या करायच्या काहीच केलं नाही आम्ही.
तुमच्या होली नाही
तुझ्या पोटात मासा काय
हं?
तुम्ही आताची पोरा
यो तो साईडला काढलेला आहे तो काय
हम्म, आताची पोरं डफरे बिफरे वाजायला लागले एकदम. केंद्र नवीन पोरांना ट्रेन करता धरलंय आम्ही.
प्रसन्न आहे घ्या जळलेले या मस्त जळलेले मी काढून देतो.
होते.
हे नको उद्योग प्रसन्न
आव आव आव
हे बघ, हे टाकला घे. अहो, तो ते ते घेतो मी हे घेतो.
चला तुमच्या पुढे तो थांब, तो घेतलाय मी इथे दुसरा घे पुणे त्याला फ्लॅश.
फुलटू धुल उदलले वाजल नाही कटकट. तर मित्रांनो आता होलीचं सगळं साहित्य आम्ही जमा केलंय, म्हणजे गवत बिवत सगळा सगळा जमा केला एकदम. आणि आता फक्त आम्हाला काय करायचे, काय नाही करायचा, धूल उदलले बाकी काय नाही. नुसती धूल उदलली, नुसती धूल, नुसती धूल, नुसती धूल. मोठा हत्यार आणला डायरेक्ट, सत्यारात आणला डायरेक्ट खानाला. सुजला शिवाय सगळा फिकट आहे, शान करायला टाकले चोपीच होय नाही.
बस का
यो जास्त फानफान करायला लागले आजकाल, गद्दारी.
बस कार तू तू मोठा करीत चाललाय ताव ताव.
तुझ्या तो वाईन काय
हे बघ काय बोललो, जास्त फानफान करतो नाही हो.
आईची टाकू का रे याच्यात?
रे बघ फानफान केल्याशिवाय त्याला जमच नाही.
बर तुझ्या सांगा ना इथे मारेल बस का इथे इथून खणी ती.
कुठं झाला?
काप त्या बघ.
अरे कडे नाही मारला ना लगेच काय धावतो.
त्या बघ सुजल यांचा नवीन एक ज्ञानाचा या ज्ञानाचा बाट.
बरं हे आज टाक येता मी.
दादा तुम्ही बोला ना दादा.
ते पुण्याच्या मागे खायला डायरेक्ट सुचव त्याला.
नका जाऊ दे.
थांब ना, थांब ना जरासा. चाय मी इकडं वरती धर.
साहिल यांचा मोठा गाव कड्डे डायरेक्ट
तुझे कुठे पण ते ठरल ते मोठे आणा.
हे इकडे बॅटरी कर रे कोणतरी.
एवढाच पाहिजे होता आमच्या जीवाला. सर दगड दाखवा तुम्ही आणलेली.
आधी होती माती लोट
कोयते कोयते
आ, ए. अरे बाई
ए अरे थांब जरासा.
कडे
सुजल यांचं कामच बेकार असतंय ना एकदम.
कडने लावून
थांब ना.
तू धरतो का?
सोड हा धरलाय मी.
थांब ना रे बाबा, जरासा दम खा ना.
साहिल यांचा भडका सुजल यांच्या अंगावर. अरे बघा यांचा डायरेक्ट भडका वाजतो डायरेक्ट.
गप्पा रे, कुणाला बोलू नका इथे. समजतंय तुम्हाला कुणाला किती मोठा माणूस आहे.
काल इकडून
काही दिवसात तुम्हाला फोटो काढायला पण तरसान त्याच्यात
पाय चाटतो का माझं, पाय चाटतो का माझं.
हे बघ समजला, म्हणून मी त्याला बोललो पहिले.
बरोबर आहे ना तुझं साहिल?
त्याला लगेच आक त्याला लगेच रग येते, अक्कल येते त्याला. बरं किती सत्तावन्न करा, अठ्ठावन्न सबस्क्रायबर किती?
ए सत्तर झालं, सत्तर सबस्क्रायबर सबस्क्रायबर आहेत माझे.
बरं सात बरं सत्तरच आहे,
सातशे नाही.
सातशे असतं ना तर तो
साहिल साहिल साहिल्या ये साहिल्या
हम्म मग आलो पण नसतं इथं मग.
बस बस.
हे साहिल्या.
हे आरशा इथं काय
सुजल यांचा अजून तिसरा एकदा मोठा योगदान.
काय द्या गाडी आहे काय?
गाडी
ए आजू करता का उभं?
येते या कुठे येते?
गाइस इधर तो क्रेजी हो रहा है गाइस. गाइस हमारा झाड़ उभा रहेगा गाइस.
व्हिडिओ काढा का पेटवल्यावर
आई बाय
पेटवाच्या आधी पण असे
आधी थांब, ते डेंग त्यातून काढ ना मला, नाही तर बाहेर
धर रे, ए ए सुजल या धर ना. प्रसन्न यांचा हर्षदीप यांना खूप मोलाचा ज्ञान.
ओढूनच लाव.
या डान्स साठी आम्ही आसुसलेलो किती दिवस.
आमचे बाराशी अजय कडावी
ठाकरे डान्स,
अरे कोकणात किती मजा करते
त्यांचा बेकरडा.
आदिवासी डान्स, आदिवासी डान्स करा तुम्ही,
होळी म्हणजे काय ना सोना.
खेड चिपळूणला.
लांब जाऊन आदिवासी डान्स करा.
लावणार रे.
अरे बघ
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ये लावा रे, या लावा.
हे सगळे
होईल पर्यंत राहिला.
त्यासाठी पण टाका.
ए, इकडून टाकाय.
तन्मय तिकडून कमी आहे.
काय वाटत
या याई निघत टाकला ना त्या आधी, पडला.
दादा यांचा मोलाचा चौथा वाटा
घ्या कापला गावात.
नाचा पहिले, नाचा रे. तन्मयचा डान्स करा, दाखव पहिले. पहिले मी तन्मयपासून भारी.
बसतो का रे
सर्वात मोठे आजपर्यंत भेटलेले फॅन माझे. मारेल आता सुक्या मार.
साहिल?
धावा धावी चालू आहे, धावा धावी.
पाच फेऱ्या मारा.
चटका लागायला लागले.
मारा मारा. अरे या बाजून ए, त्या बाजून जा, तिकडून जा.
असा फिर फिर फिर.
मारा मारा. अरे डपरा वाजव.
आता बघ कसा दिसायला लागला. उजीर झाले झाले.
मप्पा काय उलाच लावला, मप्पा काय तर उलाच लावता,
बापा का जमिनीवर पण बघ.
उलाच लावता आता.
नको ए. मारा मारा. अरे डपरा वाजव, डपरा वाजव.
डफरा वाजवीत वाजवीत मारेल तोच खरी.
अरे जरासा लांबून फिर आयुष.
आता बघ कसा दिसायला लागला. उजीर.
आज आहे चोटी होली आमची. तर आता आम्ही सगळे गावात अख्ख्या धुमाकूळ मारून चोरणार बिरणार आहेत. काय बाई याचं घटलं त्याची फाटे, याचं काही ना काही याचं त्याचा. आज चोटी होली, आज लास्ट उद्या मेन होली असं आपल्या सर्व गावकीची. आता पोरांची लास्टची चोटी होली, त्यामुळे आता आम्ही मस्त चोरणार होणार आहे. काय बाई
नाही तू काहीतरी ऐकले पण सांग नाही मला माहिती नाही.
काय सांग नाही मला पण सांग.
इथे साग नाही हा. कोणतं हे? कोणतं हे?
तू पण दे. तर मित्रांनो आज होली आणि कसकर गेले आम्ही चोरले बिरले, त्यामुळे दाखवलं नाही की जाम चोरा चोरीचा काम होता सगळा, त्यामुळे आम्ही दाखवलं नाही.
नको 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 ना येऊ ती लाईट नको घेऊन येऊ. लाईट डबा घेऊन येऊ.
जाम चोरले याच्या आतमध्ये नुसती पाटेत पाटे लोकांना पेंडा पेंडा चोरून आणले, मुस पाटे चोरले नाही, कचके पाटे चोरले एकदम कचाकच पाटे चोरल्यात एकदम.
काय द्यायचा
नाचा पाहिजे का?
जाम कचकी फोटोग्राफी चालू होती आमची.
काय पाहिजे लांबून काढायला पाहिजे होता रे.
कुणाल जाम तुझ्यांचं तीन गटलं चोरलं.
मस्त टाका का स्टोरी
आता तुझ्याला ब्लॉग बघूनच केलं त्या सगळा.
लाईव्ह ते फोटो बघ
तुझ्यांचं तीन नाही चार आणलं ना रे,
आम्ही दोन
चार आणले.
चार गटलं आणलं.
नाही तीन.
घरतांची पाट्या चोरल्यात,
तीन.
हो
हर्षदीपनी बॉयरांची पण पाट्या चोरल्यात, प्रसन्ननी बॉयरांचं दोन हेरकुलं चोरलेत, ती हेरकुलं पण त्याच्यातच आहेत.
याही दोन गटलं आणलं ना सुजानचं.
आम्ही दोन करतो तुझ्या आणणार.
तुझ्या नंतर दोन गटला आणलं ते, ते बघ त्या बघ सगळी साक्षी इथे आहे.
तीन आणलं. आणणार मी आम्ही दोन गट आणले.
तुम्हाला पाहिजे असला तर सगळी या ब्लॉग मध्ये तुम्हाला भेटा बघायला भेटेल.
कुणाल मागून केस कसले, मागून मागून केस कसं वाटत?
बघितला तर तो काय बोलेल तुझ्या ना तुझ्या
बोल ना पुरे तेवढाच का
नीट फोटो
बोल ना काहीतरी.
ओमकार व्हिडिओ घ्या का
युवराज भाऊ याला सांगितलं का?
इथे मोठी होली उद्या होणार आहे, आज छोटी होली होती.
तन्मय व्हिडिओ काढा का? नाही काढ ना.
यांना
का बोला ना
छोटी होली उद्या मोठी होली.
व्हिडिओ तुला बोलली आहे का?
हे नाचा रे,
जोरात नाचा, फ्लॅश पेडो नाचा जोरात. डपरे बिपरे नाही आणलं आज कोणी?
नाचा रे नाचा
ए जो जो नाचणार नाही ना खेळायला नाही घ्यायचा. जा रे.
नाचा
तुम्हीच नाचा, तुम्हीच गाणं बोला, तुम्हीच नाचा.
ना चला हा जा रे
नाचा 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 रे
रे त्यांना काय
नाचा ना रे. त्या मोबाईल कुठे तुझा?
ते बरोबर आहे आता.
ए ये रे
जाम वाटाता का घसा फुटोस वाटाता.
तन्मय चारी साईड ने ना.
ए बाजू साईड काय म्हणजे
बोत वाटोस तर का बोत वाटो लोचक.
ए ओमक्या व्हिडिओ काढ ना एक नंतर फोटो काढ.
पुन्हा ये ओमकार जवळून घे.
नाही, ते नाही घेतलं मी, नाही ते सगळं म्यूट केलंय.
नको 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 करू.
पण नको काय बोलू आता होलीच्या दिवशी महाराजांच्या दिवशी.
आता होते कमी वाजेल का बोर. गाईज, आज लास्टची होली आहे, त्या डायरेक्ट पुढच्या वर्षी आपल्याला होली करायला भेटेल अशी.
अरे मी तर उद्याच्या होलीला पण नाही, मी चाललंय फिरायला.
हो, अशी पोरं असतात होलीला सोडून, गावातली होली सोडून बाहेर जा फिरायला जातात.
सगळ्यात भारी नंदुरबार का?
गाईज, आता आम्ही चोर पोलीस खेळणार आहेत खतरनाक वाला.
जाम पाय दुखतात पण काल वाट लागलेली माझी
चला, आज चोरपोलीस खेळणार आहेत आम्ही.
ना, गटलं पण यावर्षी लय टाकलं
नाही गटल्या मुलं जास्त पेट भेटला.
खाली बघ कसं झालं त्याच्यात जरी.
घेतला.
गाईज, आता आम्ही डायरेक्ट जोपर्यंत होली पेटते तोपर्यंत आम्ही होली जागवणार आहेत आणि चोर पोलीस खेळणार आहेत.
उद्या कसा पाहिजे वली झाली ना का मग वांगायला लावला का जाम कसलं पडले होते.
आणि आता थोड्या वेळात चोर पोलीसचा डाव सुरू करा करू आम्ही आला वाटत नाही का गाडी, त्यामुळे काय मग आम्ही बोलू शकतो काही
आता असं लपतो ना बांधांच्या यांना पाणी फुटल, पाणी फुटल व्यवस्था का असतं मग.
डायरेक्ट माती बिती वरती घ्यायची ना आपण, म्हणजे म्हणजे विषय करता का
गिली शूट घ्यायचा आज, गिली शॉट.
आता गवताचा का मी आणला ना मुरबाडच्या नवीन गवताचा
दफन झाली तरी चालतील दफन.
आणलाय ना.
कपडा.
गाईज? परत सणाच्या वाईब आल्यात ना, परत मागच्या दिवाळीसारख्या वाईब आल्यात. मागच्या दिवाळीला आपण केलं तसा
अरे गा गवताचा कपडा आणला असं म्हणजे लपला ना गवतात,
हो का?
गिल्ली सूट आणला डायरेक्ट, इम्पोर्टेंट डायरेक्ट
दिसत पण नाही. गेली
पाच
रशियावरून इम्पोर्ट केलाय आम्ही,
रशियावरून नाही, स्पेनवरून.
रशियावरून इम्पोर्ट केलंय गिली शूट.
स्पेनवरून इम्पोर्ट केलाय आम्ही डायरेक्ट.
I आता आमचे पाच मिनिटात चोरपोलीचा खेळ सुरू होणार आहे.
ते नाही, ही नवीन या आमच्या नंतरची बी आहे, ते काय कामाची नाही, एकदम एकदम असे हलकी पोरं आहेत ती.
नको नको उद्याची होईल.
आता का रील पण येते तर तिला ना डायरेक्ट भरपूर प्रेम दे डायरेक्ट एकदम.
चोरटी होईल ना चोरटी होईल.
माझे छप्पन आठवणी होते तर त्यांना सांगतो मी.
आमचे पाच
अठ्ठावन्न सबस्क्रायबर आहे आमचं.
एकाहत्तर झालेत, एकाहत्तर सबस्क्रायबर झाले.
आता आमचे पाच मिनिटात आमचे आता पाच मिनिटात चोरपोलीचा डाव सुरू होणार आहे.
तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अ, तुम्हाला जर आमच्या कॉन्टेंटला रिलेट कराल तर तुम्ही तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करू शकता आपला ब्लॉग.
ह्यो काय बोलतो त्या तुम्हाला.
धन्यवाद.